नमस्कार शेतकरी मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजार आणि देशातील कापसाची खरेदी विक्री याचा कापूस बाजारावर परिणाम दिसून येत आहे. कापसाचे भाव मागील 2 आठवड्यामध्ये क्विंटाला मागे अनेक ठिकाणी 400 ते 500 रुपयांनी कमी झाले. कापसाला आज सरासरी 7200 ते 7600 रुपयाच्या दरम्यान भाव मिळाला. तर दुसरीकडे बाजारातील कापसाची आवक दिवसेंदिवस कमी होत आहे. त्यामुळे कापूस बाजारात आणखी काही दिवस चढउतार राहू शकतात असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. तर आज अमरावती या ठिकाणी कापसाला कमीत कमी 7000 रुपये तर जास्तीत जास्त 7450 रुपये भाव मिळाला. तर पारशिवनी या ठिकाणी कमीत कमी 7000 रुपये तर जास्तीत जास्त 7200 रुपये भाव मिळाला. उमरेड या ठिकाणी कमीत कमी 7000 रुपये तर जास्तीत जास्त 7350 रुपये भाव मिळाला. देऊळगाव राजा या ठिकाणी कमीत कमी 7000 रुपये तर जास्तीत जास्त 7770 रुपये भाव मिळाला. काटोल या ठिकाणी कमीत कमी 7000 रुपये तर जास्तीत जास्त 7200 रुपये भाव मिळाला. हिंगणघाट या ठिकाणी कमीत कमी 6000 रुपये तर जास्तीत जास्त 7730 रुपये भाव मिळाला. वर्धा या ठिकाणी कमीत कमी 6750 रुपये तर जास्तीत जास्त 7550 रुपये भाव मिळाला. तर सिंधी सेलू या ठिकाणी कमीत कमी 6500 रुपये तर जास्तीत जास्त 7630 रुपये भाव मिळाला. फुलंब्री या ठिकाणी कमीत कमी 8200 रुपये तर जास्तीत जास्त भाव सुद्धा 8200 रुपये मिळाला. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे कापूस बाजारभाव. तुम्हाला जर ही छोटीशी माहिती आवडली असेल व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि आपली चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच प्रकारच्या बाजारभाव बातम्या तुमच्या मोबाईलवर दररोज बघण्यासाठी. धन्यवाद.